नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने आपले उमेदवार जाहीर करताच पक्षात अंतर्गत विरोध सुरू झाला. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि वकील चंद्र मोहन शर्मा यांनी भाजपाच्या सर्व पदाचा राजीनामा दिल्यानंतर जम्मू आणि काश्मीर विधानसभा निवडणुकीत ते पूर्व जम्मू मतदारसंघातून लढणार असल्याचं म्हटले आहे, कारण पक्षाने त्यांना तिकीट वाटप महत्त्व दिलं नाही. ज्या जागांसाठी शेवटच्या टप्प्यातील मतदान 1 ऑक्टोबरला होणार आहे, तिकीट वाटपाबाबत भाजप कार्यकर्त्यांमध्ये निराश असल्याचं चंद्रमोहन शर्मा यांनी म्हटले. ते खूप विरोध करत आहे आणि निराश आहेत. पक्ष सोडून गेलेल्या नाराज ज्येष्ठ नेत्यांमध्ये माझा देखील समावेश आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर चंद्रमोहन शर्मा म्हणाले की पक्षाच्या नेत्यांनी या प्रकरणी निर्णय घ्यायला हवा. त्यांना जम्मू काश्मीर पूर्व मतदारसंघातील जनादेश बदलण्याचा निर्णयावर पूर्ण विचार केला पाहिजे, नाहीतर त्यांना खूप वाईट होईल, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.